कधी कधी जाणवतं की आपलं वय वाढायला लागलं आहे. म्हणजे हॉटेलमध्ये गेलं तरी घरच्या वरणभाताची आठवण यायला लागली आहे. पिकनिकला गेल्यावर आपल्या बेडची आणि आपल्या घराची आठवण यायला लागली आहे. टी व्हीवर पिक्चर्स आणि सिरियल्स बघण्यापेक्षा डायरेक्ट जाऊन माणसांना भेटावंसं वाटायला लागलं आहे. मोबाईलवर लोकांशी बोलण्यापेक्षा हातात हात घेऊन त्यांची ख्याली खुशाली विचारावी असं वाटायला लागलं आहे. खूप वेळ बाहेर घालवला की कधी एकदा घरातल्या माणसांजवळ जाऊन घरात शांत बसतोय असं वाटायला लागलं आहे. आपलं जग खरोखरच आपण आणि आपल्यावर प्रेम करणारी आपल्या घरातली माणसं याच्यात सीमित व्हायला लागलं आहे. खरोखरच आपलं वय वाढायला लागलं आहे.